नमस्कार. आज आपण जो घटक समजावून घेणार आहोत त्याचं नाव आहे भाषा शिक्षणाची तत्त्वे. विचार करा, मानव भाषा समृद्ध आहे असं म्हणतात म्हणजे काय? तर आपल्या गरजा, आपले विचार, आपल्या कल्पना दुसऱ्या व्यक्तींपर्यंत पोचवण्यासाठी कोणता तरी समान दुवा असावा लागतो. तो समान दुवा आपल्याला आपल्या बोलीभाषेच्या माध्यमातून मिळाला आहे. आता बघा, लहान बाळ त्याच्या गरजा कसं पोचवत असेल? आईला कसं समजतं की माझ्या बाळाला भूक लागली आहे किंवा त्यांनी अंथरूण ओलं केलंय? बाळ बोलायला शिकत असेल का त्याला बोलता येत असतं पण नंतर ते फक्त बोलायला लागतं? त्याच्याकडे शब्दभांडार कसं वाढत असेल? मूल संवादासाठी कोणती भाषा वापरतं? भाषा संपादनासाठी, भाषा समृद्धीसाठी, भाषा चांगल्या प्रकारे अवगत होण्यासाठी पालक, अंगणवाडीताई यांची जबाबदारी असते. तर भाषा संपादनासाठी मुलांशी सतत संभाषण करणं, त्यांच्याबरोबर गाणी म्हणणं, मुलांना गोष्टी सांगणं, प्रौढ व्यक्ती जेव्हा बोलत असतात तेव्हा त्यांचे चांगले संवाद त्यांच्या कानावर पडणं, त्यांच्याशी चित्रगप्पा मारणं, प्रश्न विचारून त्यांना विचार प्रवृत्त करणं, मुलांना प्रश्नांची उत्तरं द्यायला लावणं, अशा गोष्टींची आवश्यकता असते. मुलं गृहभाषा म्हणजेच परिचित भाषा किंवा मातृभाषा ऐकत मोठी होत असतात, त्यामुळे ती भाषा त्यांना अवगत होते आणि बोलताही यायला लागते. मूल भाषा कशी शिकतं, त्यासाठी काय करायला हवं, कोणत्या कृती घ्यायच्या असतात हे आपण जाणलं. परंतु भाषा शिकताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात का हे पाहिलंच पाहिजे. तीच भाषा शिक्षणाची तत्त्व असतात. आपण ही तत्त्व प्रश्न आणि उत्तर स्वरूपात मिळवूया. आता दिलेले प्रश्न एक एक करून वाचूयात आणि प्रश्न वाचला की इथेच वाचून उत्तर मिळवूयात. आता बघा हं, पहिला प्रश्न असा विचारलाय, मूल कोणत्या वयात भाषा शिकतं? उत्तर वाचूया.
जन्म ते 8 वर्ष वयातील मुलं मौखिक भाषा वेगाने शिकतात. आता दुसरा प्रश्न. त्या प्रश्नामध्ये असा प्रश्न आहे, मुलाला त्याच्या मातृभाषेशिवाय इतर भाषा बोलता येतात का? उत्तर बघा हं. सुरुवातीच्या काळात मुलं अनेक मौखिक भाषा सहज शिकू शकतात, म्हणजेच बोलायला शिकू शकतात. शिकलेल्या भाषेचा वापर करता येणं, त्यातले शब्द वापरता येणं, यालाच बहुभाषिकत्व असं म्हणतात. आता तिसरं तत्व आणि तिसरा प्रश्न, बोलण्याबरोबरच लेखनाचा विकास होतो का? उत्तर बघा, मुलं मौखिक भाषा स्वाभाविकरित्या सहज शिकतात, पण लेखनाचं कौशल्य मात्र त्यांना शिकवावं लागतं, हे लक्षात घ्या. मुलांशी आपला संवाद साधायचा असेल किंवा त्यांना बोलतं करायचं असेल तर ज्या माध्यमातून मूल शालेय शिक्षण घेण्यासाठी आलं आहे त्या भाषेतच त्याच्याशी बोलायला हवं का? उत्तर कसं आहे बघा, घरची भाषा आणि भाषेची मूलभूत कौशल्य, म्हणजे त्यामध्ये शब्द कसे वापरायचे, वाक्य कसं रचायचं, ही कौशल्य घेऊन मूल शाळेत येतं. त्यामुळे त्यांच्या भाषेतून दुसऱ्याशी संवाद साधणं या बाबतीत ही मुलं सक्षम असतात आणि इतरांशी अर्थपूर्ण संवाद साधू शकतात. तसंच सर्वांगीण विकासामध्ये आणि संकल्पना शिकताना लक्षात ठेवायला परिचित भाषेचं महत्त्व असतं. यावरून असं नक्की म्हणता येतं, त्यांच्याशी त्यांच्या मातृभाषेत बोलावं. धन्यवाद.